आणि सुरुवातीलाच बातमी आहे नवी मुंबईतून अंमली पदार्थाचा रील इंस्टाग्रामवर व्हायरल करणं महागात पडलेलं आहे. चौघांना अटक करण्यात आलेली आहे, तर पाच लाखांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेले आहेत. आरोपींना अकरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चार इसमांनी अंमली पदार्थाचे सेवन करून इंस्टाग्राम या सोशल मीडिया साईटवर अंमली पदार्थाबाबत प्रोत्साहनपर व्हिडिओ व्हायरल केला होता. या प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी पथकानं चारही आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली असून त्यांच्याकडून पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीसह हेरोईन म्हणजेच अंमली पदार्थ हे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे. आणि यासोबतच इंस्टाग्रामवर सदर व्हिडिओ व्हायरल करून अंमली पदार्थाचं सेवन तसेच त्याला प्रोत्साहन दिल्याबद्दल चारही आरोपींवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, या चार इसमांनी जे आहे ते अंमली पदार्थाचं सेवन करून इंस्टाग्रामवर जे आहे ते रील बनवले होते आणि हे व्हिडिओ जे आहेत ते इंस्टाग्रामवर व्हायरल केले होते.
जी
बेलापूर येथील ही घटना आहे आणि या प्रकरणी एन आर I पोलिसांनी जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे. या चौघांनाही जे आहे ते अटक करण्यात आलेली आहे आणि यांच्याकडून पाच लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जो जे हेरॉईन जे अंमली पदार्थ आहे ते जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर हे अंमली पदार्थ सेवन करण्याचे करण्यासाठी जे आहे ते प्रोत्साहन दिल्याबद्दल या त्यांच्यावरती जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना न्यायालयात नेले असता त्यांना अकरा तारखेपर्यंत जे आहे ती पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
जी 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 पाहायला गेलं तर कविता, सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल होतात, तर या विरोधात पोलिसांनी कोणती कारवाई केलेली आहे का?
प्रज्ञा, नक्कीच प्रज्ञा, पाहायला गेलं तर असे व्हिडिओ जे आहेत ते अनेक लोक जे आहेत ते व्हायरल करताना पाहायला मिळतात, परंतु पोलिसांकडनं त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथकाकडनं अनेक उपक्रम देखील राबवले जातात की अशा पद्धतीने व्हिडिओ बनवणे किंवा ड्रग्ज घेणे हे कायद्याने गुन्हा आहे, अशा पद्धतीने अशा कुठल्या गोष्टी करू नका असं देखील आवाहन करण्यात येतं. परंतु आता जे आहे हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल केल्याप्रकरणी जे आहे या चौघांवरतीही अंमली पदार्थ विरोधी पथकाने जी आहे ती कारवाई केलेली आपल्याला पाहायला मिळते.
जी ठीक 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 धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.